सविस्तर बातमीपत्राची सुरुवात करूया ह्या क्षणाच्या सगळ्यात मोठ्या बातमीनं. वाल्मिक कराडच्या कोठडीवर आता सुनावणी सुरू झाली आहे. हत्येदरम्यान चाटे, घुले आणि कराड यांच्यात बोलणं झालं होतं असं एसआयटीचं म्हणणं आहे. हत्या प्रकरणात कराडचा संबंध तपासायचा असल्याचं एसआयटीचं म्हणणं आहे. त्यामुळे एसआयटी कडनं बीड जिल्हा कोर्टात आता युक्तिवाद सुरू झालेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. वाल्मिक कराडच्या कोठडीवर आता सुनावणी सुरू झाली आहे आणि या हत्येदरम्यान चाटे, घुले आणि कराड यांच्यात बोलणं असल्याचा दावा एसआयटीचा आहे. या हत्या प्रकरणात कराडचा संबंध तपासायचा असल्याचं एसआयटीचं म्हणणं आहे आणि त्यामुळे एसआयटी कडनं आता बीड जिल्हा कोर्टात युक्तिवाद सुरू झालेला आहे. सुनील कांबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. सुनील,
नक्कीच सौरभ, आपण जर पाहिलं तर वाल्मिक कराड याच्या प्रकरणावरती जे आहे आता कोर्टामध्ये प्रत्यक्ष सुनावणीला सुरुवात झालेली आहे आणि SITचे जे अधिकारी आहेत अनिल गुजर जे आहे ते न्यायालयासमोर जे आहे ते आपलं म्हणणं मांडत आहेत आणि काही पुरावे जे आहेत ते सादर करत आहेत. तर त्याचबरोबर संतोष देशमुख यांची ज्यावेळेस हत्या झाली त्या दिवशी 10 मिनिटं जे आहे संतोष आपलं वाल्मिक कराड असेल, घुले असेल आणि चाटे असेल या तिघांमध्ये जे आहे ते 10 मिनिटं संभाषण मोबाईलवरती झालेलं आहे आणि पुढे या दोघा या संभाषणामध्ये काय नेमकं त्यांनी बोललेलं आहे सगळी जी माहिती आहे ते SITला पुढे तपासामध्ये त्यांना काढायची आहे. त्यासाठी 10 दिवसाचा जो वेळ आहे SITच्या पथकाने जे आहे ते कोर्टाला मागितलेलं आहे. त्यामुळं आता कोर्ट या युक्तिवादावर कशा पद्धतीनं बघणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर कशा पद्धतीनं ही सुनावणी जी आहे ती होणार आहे आणि कोर्ट यावरती काय निर्णय देणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. सौरभ,
निश्चितच आपण बघतो की काय नेमके सुनावणी होणार हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणारच आहे. सोबतच एक दुसरा याला जोडूनच प्रश्न की जसजशा ह्या तपासणीला वेग येतोय, सुनावणीला वेग येतोय, तसतसे कराड समर्थक अधिक आक्रमक होताना दिसतात. दरम्यान अजून एक मोठी बातमी, थोडंसं थांबवतो सुनील. हत्येदिवशी कराड आणि घुलेंमध्ये 10 मिनिटांचं संभाषण झाल्याची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, हत्येदिवशी कराड आणि घुलेंमध्ये तब्बल 10 मिनिटांचं संभाषण झालेलं आहे. पुन्हा एकदा सुनील तुमच्याकडे येतोय, या प्रकारचे काय अपडेट्स आहे, या संदर्भातले काय अपडेट्स आहेत?
नक्कीच आता SITनं ज्या पद्धतीनं कोर्टाच्या समोर हे जे पुरावे आहेत ते सादर केलेले आहेत. ज्यावेळी संतोष देशमुख यांची हत्या झाली या हत्येच्या दिवशी वाल्मिक कराड असेल, घुले असेल आणि चाटे असेल या तिघांमध्ये जे आहे 10 मिनिटं जे आहे ते संभाषण झालेलं आहे. जवळपास 3:20 3:30 असा हा जो कालावधी त्या रेकॉर्डचा आहे कॉलच्या तो समोर आलेला आहे आणि ते त्यांनी कोर्टाच्या समोर दिलेलं आहे की हत्येच्या दिवशी या तिघांमध्ये जे आहे ते संभाषण झालेलं आहे. नेमकं संभाषण कोणत्या कारणावरून झालेलं होतं ते सुद्धा तपासाचा भाग आहे. त्यामुळं SIT कडनं जे आहे ते आता कोर्टाच्या पुढे मांडण्यात येत आहे, बाजू मांडण्यात येत आहे की आम्हाला 10 दिवसाची जी आहे ती कस्टडी मिळावी की येत्या काळामध्ये या संदर्भामध्ये तपास करण्यात येईल की काय त्या दिवशी त्यांचं संभाषण झालं होतं किंवा संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आणखीन काही त्यांना जे पुरावे आहेत ते काही शोधण्यासाठी ते कोर्टाकडे वेळ मागतायत. त्यामुळे आता ह्या सर्व युक्तिवाद सध्या सुरू आहे. त्यामुळे आता कोर्ट या प्रकरणाकडे कसं बघतंय आणि कोर्ट काय देणार, या सर्व घटनेवर बाजू का कोर्ट काय मांडणार ते महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आता आपल्यापर्यंतचे जे सगळे जे प्रश्न अनुत्तरित होते की त्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत त्या आजच्या या सुनावणीमुळे मिळणार आहेत. त्यामुळं अत्यंत महत्त्वाची आजची ही सुनावणी मानली जाते. सौरभ,
निश्चितच ही सुनावणी अत्यंत महत्त्वाची आहे, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून देणार आहोत. तुर्तास धन्यवाद. पण आपण प्रेक्षकांना एक अपडेट सांगू इच्छितो की आज ज्या पद्धतीचा तपास समोर येतोय, ज्या पद्धतीची सूत्रांची माहिती आहे, काल देखील NDTV मराठीने या संदर्भातली अपडेट आधीच दिलेली होती की जवळपास 2.5 ते 3 लाख कॉल रेकॉर्ड्समधनं काही विशेष कॉल सापडले होते की ज्यात यांचं संभाषण झाल्याचं उघड झालं होतं आणि त्या बातमीवर आता शिक्कामोर्तब होताना दिसतंय. पुन्हा एकदा आपण जाणार आहोत सुनील कांबळे यांच्याकडे, कारण सुनील आपण बघतोय काल ऑलरेडी आपण ही बातमी दाखवलेली होती, अशा पद्धतीचे आपण सूत्रांनी दिलेली बातमी दाखवली होती की जवळपास 2.5 ते 3 लाख कॉल रेकॉर्ड जेव्हा तपासले तेव्हा त्यातले मोजके काही 6 ते 7 कॉल रेकॉर्ड्स असे होते की ज्यामध्ये या दोघांचंही संभाषण झालेलं होतं आणि त्याच आपल्याच बातमीवर आज पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होताना दिसतंय.
नक्कीच सौरभ, सुरुवातीला पहिल्यांदाच NDTV मराठीनं जी आहे ही बातमी ब्रेक केली होती आणि जी SIT कडून जे आहे तर वाल्मिक कराड यांचे जे कॉल रेकॉर्ड्स आहेत ते कॉल रेकॉर्ड्स तपासले जात आहेत अशी जी बातमी होती आपण ती पहिल्या सुरू ब्रेक केली होती आणि त्याच्यावर आज शिक्कामोर्तब झालेला आहे. कारण अनिल गुजर जे तपास अधिकारी जे आहेत त्यांनी आज कोर्टासमोर जे आहेत वाल्मिक कराड, घुले आणि चाटे यांचे जे संभाषण झालेलं जी कॉल रेकॉर्डिंग.
दरम्यान सुनील थोडंसं थांबवतो, अजून एक मोठी अपडेट. कराडनं हत्ये दिवशी संतोष देशमुखांना धमकी दिलेली होती असा देखील दावा SITनं केलेला आहे. या क्षणाची अजून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, मोठा दावा SITचा, कराडनं हत्ये दिवशी संतोष देशमुखांना धमकी दिल्याचा दावा SITनं केलेला आहे. आपण बघतोय ह्या आता प्रकरणात नवनवे अपडेट्स समोर येत आहेत. NDTV मराठीवर सगळे अपडेट्स आपण बघतोय. कराडनं हत्ये दिवशी संतोष देशमुखांना धमकी दिल्याचं SITचं म्हणणं आहे. SIT तसा दावा करताय. पुन्हा एकदा सुनील तुमच्याकडे येतोय, SITनं नवा दावा केलेला आहे, हत्ये दिवशी संतोष देशमुखांना धमकी दिली आहे कराडनं, काय अपडेट्स?
नक्कीच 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 सौरभ, आपण जर पाहिलं तर कारण आता आपण जर काल ज्या आपण बातमी चालवली त्या बातमीच्याच अनुषंगानं ज्या SIT कडनं वाल्मिक कराड असेल ह्याचे फोन जे आहेत 3 फोन होते ते मोबाईल पूर्णपणे जप्त केले होते आणि त्याची जी कॉल रेकॉर्डिंग्स आहेत त्या पूर्ण कॉल रेकॉर्डिंगची छाननी आहे ती काल करण्यात आली होती आणि त्यामध्ये काही 5 ते 6 जे मोजके कॉल्स जे आहेत ते कॉल आढळले होते. त्यामध्ये घुले, चाटे यांना जो कॉल केलेला आहे, त्याचबरोबर संतोष देशमुख यांना सुद्धा त्या दिवशी जो आहे तो कॉल केलेला सुद्धा आढळलेला आहे आणि ते तपास अधिकाऱ्यांना आता ते कोर्टाच्या समोर मांडलेलं आहे. एकूण यामध्ये आता संतोष देशमुखांना त्या दिवशी वाल्मिक कराड यांनी धमकवल्याचं सुद्धा जे आहे तपास अधिकाऱ्यांनी कोर्टाच्या समोर सांगितलेलं आहे. सौरभ,
आणि विशेषतः सुनील आपण बघतोय की ज्या पद्धतीनं तारखा देखील जुळून आलेल्या आहेत, म्हणजे बरोबर 9 डिसेंबरला हत्या आणि 9 डिसेंबरलाच संभाषण देखील झालेलं आहे.
नक्कीच नक्कीच, कारण ज्या दिवशी 9 डिसेंबरला ही सर्व घटना घडली, संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्या दिवशीच हे सर्व जे प्रकरण आहे ते सुरू झालं आणि त्यामध्ये सुरुवातीला वाल्मिक कराड याचा जो म्हणजे
सुनील पुन्हा एकदा तुम्हाला थांबवतोय, कारण SIT कडनं 10 बाबी कराडच्या पोलीस कोठडीसाठी आता आलेल्या आहेत समोर. कराडच्या गुन्ह्यांची यादीच SIT कडनं कोर्टात सादर करण्यात आलेली आहे आणि SIT कडनं पोलीस कोठडीसाठी 10 बाबी कराडच्या समोर आलेल्या आहेत. गुन्ह्यांची ही 10 गुन्ह्यांची यादी ही सादर करण्यात आलेली आहे कोर्टापुढे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. कराडच्या गुन्ह्यांची यादी SIT कडनं कोर्टात सादर करण्यात आलेली आहे आणि विशेषतः 10 बाबी कोर्टासमोर मांडण्यात आलेल्या आहेत. आणि मोक्का नेमका कसा लावला याचाही संदर्भ कोर्टात सादर करण्यात आलेला आहे. सुनील, या हत्या प्रकरणात अगदी मिनिटा मिनिटाला वेगवेगळे अपडेट्स येत आहेत आणि यातला एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे SIT कडनं गुन्ह्यांची यादी कोर्टात सादर करण्यात आली आहे.
च्या सुरुवातीला ज्यावेळेस म्हणजे हे सर्व खंडणीचं प्रकरण झालं, कारण दोन गुन्हे जे आहेत ते वेगवेगळे दाखल झाले होते, एक संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि एक खंडणी प्रकरण. सुरुवातीच्या काळामध्ये वाल्मिक कराड याच्यावरती फक्त खंडणीचा जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याला 15 दिवसाची ज्यावेळेस जी कोठडी सुनावली होती आणि काल त्या सुनावणी झाली होती त्यावेळेस पुन्हा न्यायालयाने त्याला जे आहे न्यायालयीन कोठडी जी आहे ती दिली होती. मात्र SIT कडून काल मकोकाच्या अंतर्गत जे आहे ती कारवाई करण्यात आली आणि त्याच्यावरती संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सहभाग असल्याचा जे खटला जो आहे तो दाखल करण्यात आला होता आणि त्यामुळे मकोका हा कायदा लावण्यात आला होता आणि त्यामुळे CID कडून हे सर्व जे प्रकरण आहे ते SIT स्वतःच्या ताब्यामध्ये घेतलं आणि त्यानंतर वाल्मिक कराड याचे सर्व कॉल रेकॉर्ड्स असतील, हे सर्व जे घटनाक्रम आहे ते सर्व त्यांनी तपासायला पडताळायला सुरुवात केली. त्याचबरोबर वाल्मिक कराडचे काही फोन रेकॉर्ड्स आहेत, काही कॉल्स आहेत जे की चाटे घुले यांना त्या दिवशी केलेले होते आणि संतोष देशमुख याची हत्या ज्या दिवशी केली त्या दिवशी सुद्धा संतोष देशमुखांना धमकावल्याचा जो आहे तो सुद्धा कॉल जो आहे तो समोर आलेला आहे. त्यामुळं ह्या सर्व जी बाबी आहेत त्या तपास अधिकारी जे अनिल गुजर आहेत यांनी कोर्टाच्या समोर ज्या बाबी आहेत ते मांडलेल्या आहेत आणि आम्हाला अजून पुढे तपास करायचा आहे, नेमकं अजून या प्रकरणामध्ये आणखीन खोलामध्ये आम्हाला जायचं आहे, त्यासाठी आम्हाला अजून 10 दिवसाचा तरी वेळ द्यावा अशी मागणी जी आहे तपास अधिकाऱ्यांकडून कोर्टाच्या समोर सध्या करण्यात येत आहे. सौरभ.
सुनील, आपण असेच जोडलेले राहूया, तुमच्याकडनं अपडेट्स घ्यायचे आहेत, पण सगळ्यात आधी प्रेक्षकांना आपण दाखवूया ग्राफिक्सच्या माध्यमातून नेमका हा सगळा घटनाक्रम कसा होता, नेमकं हे सगळं कसं घडत गेलं, हे एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. सगळ्यात आधी बघूया हत्येच्या दिवशी नेमकं काय घडलंय. तर कराडनं हत्ये दिवशी संतोष देशमुखांना धमकी दिली असा SITचा दावा आहे. आणि मग हत्ये दिवशी कराड आणि घुलेंमध्ये जवळपास 10 मिनिटांचं संभाषण झालं आणि 9 डिसेंबरला साधारण 3:20 ते 3:30 या 10 मिनिटांमध्ये कराड आणि घुलेंमध्ये संभाषण झालेलं आहे. 10 मिनिटं संभाषण काय झालं हे तपासणं मात्र बाकी असल्याचं SITचं म्हणणं आहे.
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मोहसिन, एकूणच 10 बाबी मांडण्यात आलेल्या आहेत, या संपूर्ण प्रकरणातले आतापर्यंतचे अपडेट्स द्या.
सौरभ, ही जी सुनावणी सुरू आहे अत्यंत महत्त्वाची आहे. यात जे महत्त्वाचे मुद्दे मांडले जात आहेत जे सरकारी वकिलांकडून, सुरुवात करतो मी, ही सगळी सुनावणी कशी सुरू झाली. अनिल गुजर हे तपासी अधिकारी आहे, त्यांच्याकडून जे आहे तर जे आहे मुद्दे मांडायला सुरुवात झाली. 9 डिसेंबर रोजी ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी 3:20 आणि 3:30 म्हणजे 10 मिनिटं सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड या तिघांमध्ये चर्चा झाली अशी जी आहे तर माहिती सरकारी वकिलांनी कोर्टात आता दिलेली आहे आणि ते मुद्दे जे आहे तर सरकारी वकिलांकडून मांडले जात आहे. पुढे जर आपण बघितलं तर या तिघांमध्ये चर्चा झाली आहे असे पुरावे देखील जे आहे तर कोर्टासमोर मांडण्यात येत आहे आणि SIT कडून जे आहे तर 10 दिवसांची वाल्मिक कराड यांची जी आहे कोठडी मागण्यात येत आहे. आता यावर जे आहे तर वाल्मिक कराड यांचे वकील देखील आपले मुद्दे मांडू शकतात. मात्र आता जी आहे सगळ्यात मोठी बातमी आहे की SIT कडून 10 दिवसांची पुन्हा SIT कोठडी मागण्यात आलेली आहे. सोबतच वाल्मिक कराड यांच्यावर दाखल आलेल्या गुन्ह्यांची लिस्ट जी आहे ती देखील कोर्टात आता सादर करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे 3 ते 3:15 दरम्यान जे आहे तर संतोष देशमुख यांचं अपहरण झालं होतं, जी पंचनामा करण्यात आलेला आहे. 3:15 या काळात जो आहे तर संतोष देशमुख यांचं अपहरण झालं होतं आणि 3:20 आणि 3 ते 30 म्हणजे असे 10 मिनिटं या काळात या तिघांमध्ये फोनवर चर्चा झाली असा दावा सरकारी वकिलांनी केलेला आहे. त्यामुळे आता ही सगळी सुनावणी जी आहे कोर्टात सुरू आहे आणि मोक्का कसा लावण्यात आला याबाबत देखील संदर्भ जे आहे तर ते सरकारी वकिलाकडून कोर्टात देण्यात येत आहे. त्यामुळे ही सगळी सुनावणी आता सुरू आहे. आता वाल्मिक कराड यांच्या वकिलाकडून कोणते मुद्दे कोर्टात मांडले जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण हे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहे, कारण ज्या काळात 3:15 जे आहे तर संतोष देशमुख यांचं अपहरण झालं आणि 3:20 सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये फोनवर चर्चा झाली आहे असं सरकारी वकिलांनी ह्या सगळे मुद्दे जे आहे तर आता मांडलेले आहेत. त्यामुळे आता वाल्मिक कराड यांच्या वकिलांकडून काय मुद्दे मांडले जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आता ही सगळी सुनावणी कोर्टात सुरू आहे आणि आणखी काय काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सौरभ.
निश्चितच मोहसिन, या सगळ्यातनं नेमकं काय समोर येतं हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणारच आहे. तुम्ही असेच आमच्या सोबत जोडलेले राहा. पुन्हा एकदा आपण जाऊया, आपले प्रतिनिधी सुनील कांबळे आपल्यासोबत जोडले गेलेत. सुनील,
नक्कीच आपण जर पाहिलं तर आता ही सुनावणी जी आहे ते सुरू झालेली आहे आणि अनिल गुजर जे आहेत तपास अधिकारी हे सर्व जी माहिती आहे ते कोर्टाच्या समोर देत आहेत आणि मोका जो गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे हा गुन्हा सुद्धा कशा आधारे नोंदवलेला आहे याची सुद्धा माहिती जी आहे ते देत आहेत. त्याचबरोबर ज्या सर्व जो घटनाक्रम आहे तो घटनाक्रम सुद्धा कोर्टाकडे वकिलाच्या मार्फत तो सांगितला जात आहे की संतोष देशमुख यांच्या अपहरणाचे जो वेळ आहे आणि त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या अपहरणाच्या नंतर जे आहे सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांना जो काल कॉल करण्यात आलेला होता वाल्मिक कराडकडून, याची संपूर्ण जी माहिती आहे ती तपास अधिकाऱ्याकडून कोर्टाकडे देण्यात येत आहे.
निश्चितच सुनील, असेच आमच्यासोबत जोडलेले राहा. पुन्हा एकदा आपण जाऊया, आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मोहसिन, या सगळ्या हत्या प्रकरणातले अपडेट्स आणि आपण सगळे क्षणाक्षणाला NDTV मराठीवर सांगणार आहोत, प्रेक्षकांना सांगणार आहोतच, पण दुसरीकडे जर आपण बघितलं जसजसे या हत्या प्रकरणातले अपडेट्स समोर येत आहेत, कराडचे जे समर्थक आहेत ते देखील अधिक आक्रमक होत असताना बघायला मिळत आहेत. विशेषतः बीडमध्ये, परळीमध्ये तणावपूर्ण सध्या शांतता बघायला मिळते. आपण जिथे आहात तिथे नेमकं काय घडतंय?
सौरभ, नक्कीच तिकडे सुनावणी सुरू आहे आणि मी जिथं उभा आहे बीड परळी महामार्गावरील हे गाव आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर ह्या महिला सकाळपासून जे आहे तर बसलेल्या आहेत, त्यांच्याकडून घोषणाबाजी केली जाते, आंदोलन सुरू आहे. मागणी ही आहे की वाल्मिक कराड यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे, त्यामुळे त्यांच्यावरचे गुन्हे जे आहेत तर मागे घेण्यात यावा अशी मागणी केली जात आहे आणि त्यामुळे या सगळ्या महिला ज्या आहेत तर आक्रमक झालेल्या आहे, आंदोलन केलं जात आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं सकाळपासून हे आंदोलन सुरू आहे. बरं, हा आंदोलन फक्त एकच ठिकाणी चालू नाहीये, तर या गावात 3 ठिकाणी आंदोलन सुरू आहे. एकीकडे महिला रस्त्यावर बसल्या आहे, दुसरीकडे टावरवर 3 ते 4 तरुण हे सकाळपासून जे आहे तर बसलेले आहे, ते देखील घोषणाबाजी करताना पाहायला मिळतात. त्यांची देखील एकच मागणी आहे की वाल्मिक कराड यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि हे गुन्हे जे आहेत तर रद्द करण्याची मागणी केली जाते. त्यामुळे एकीकडे कोर्टात सुनावणी सुरू आहे तर दुसरीकडे मात्र गावकरी जे आहे तर आक्रमक झालेले आहे, आंदोलन केलं जात आहे. सकाळपासून महिला रस्त्यावर ठाण मांडून बसलेल्या आहे. आज परळी शहर बंदची हाक देण्यात आलेली आहे. काल देखील परळी बंद होतं आणि संध्याकाळी 5 वाजता व्यापारी देखील एक महत्त्वाची बैठक घेऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार आहे आणि या सुनावणीनंतर कराड यांच्या समर्थकांकडून देखील संध्याकाळी एक बैठक होणार आहे. या बैठकीत देखील पुढील आंदोलन कसं असणार आहे याचा निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे परळीमध्ये असेल किंवा बीड जिल्हा असेल या ठिकाणी या सगळ्या आंदोलनाचे पडसाद आता उमटताना आपल्याला पाहायला मिळतात. सौरभ.
निश्चितच मोहसिन, एक मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतेय. CDR मुळे खंडणी प्रकरणाचा हत्येशी संबंध असल्याचं SITचं म्हणणं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, या संदर्भातली सगळ्यात मोठे अपडेट्स आपण NDTV मराठीवर बघतोय. CDR मुळे खंडणी प्रकरणाचा हत्या प्रकरणाशी संबंध जोडला गेल्याचं SITचं म्हणणं आहे. सुनील कांबळेंकडे जाऊया, आपले प्रतिनिधी. सुनील, SITचा बीड कोर्टात मोठा दावा, CDR मुळे खंडणी प्रकरणाचा हत्येशी संबंध.
नक्कीच सौरभ, आपण जर पाहिलं तर ही जर तपास अधिकारी जे आहेत त्यांच्याकडनं हा तपास पूर्ण सुरू असताना त्यांना जी काही बाबी जी आहेत त्या आढळलेल्या आहेत, त्यामध्ये CDR जो आहे तो सुद्धा त्यामध्ये आढळलेला आहे आणि यामधूनच खंडणी प्रकरणामधूनच हा खून प्रकार झालेला आहे असं जे बाबी जी आहे ते समोर आलेले आहेत. सौरभ.
निश्चितच आपण बघतोय की ह्या बाबी आता अनेक समोर येताना आपल्याला बघायला मिळतात आणि सीडीआर मुळेच खंडणी प्रकरणाचा हत्येशी संबंध असल्याचं SITनं दावा केलेला आहे. SITचा बीड कोर्टात मोठा दावा. पुन्हा एकदा आपण मोहसिन शेख यांच्याकडे जाणार आहोत. मोहसिन, या प्रकरणातली एक अजून मोठी अपडेट म्हणावी लागेल. सीडीआर मुळे खंडणी प्रकरणाचा हत्येशी संबंध, तुमच्याकडे या संदर्भातले काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सौरभ, नक्कीच ही अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी म्हणावं लागेल, कारण की ज्या पद्धतीने काही वेळापूर्वीच संदर्भ जोडण्यात आला होता की 10 मिनिटं वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांच्यामध्ये फोनवर संभाषण झालं होतं. 9 तारखेला हे संभाषण झाल्याचा दावा केला गेला होता आणि आता दुसरा दावा जो केला गेलेला आहे, SIT कडून दावा केलेला आहे CDR नुसार, CDR जे आहे पोलिसांनी सगळे काढलेले आहे, त्यानुसार वाल्मिक कराड यांचा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी थेट संबंध आहे असा दावा SIT ने केलेला आहे आणि आमच्याकडे त्याचे पुरावे आहे, ते म्हणजे CDR मधून जी माहिती मिळालेली आहे त्यामुळे हत्येशी वाल्मिक कराड यांचा थेट संबंध असल्याचा दावा कोर्टात आता SIT ने केलेला आहे. एकंदरीत आपण बघितलं तर काही वेळापूर्वी कोर्टात SIT ने म्हटलं होतं की 10 मिनिटं यांच्यामध्ये संभाषण झालेलं आहे आणि आता पुढे त्याच मुद्द्याला धरून म्हणजे CDR नुसार वाल्मिक कराड यांचा थेट हत्येशी संबंध असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. ही अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी म्हणावं लागेल, कारण आतापर्यंत आरोप होत होते, याबाबत कोणतेही पुरावे नव्हते, मात्र SIT ने जो दावा केला आहे तो अत्यंत गंभीर आहे. वाल्मिक कराड यांचा थेट हत्येशी संबंध असल्याचा हा दावा आहे आणि CDR जे आहे तर पोलिसांनी SIT ला मिळालेले आहे, त्यांनी काढलेले आहे. आपण बघितलं तर कालच एक बातमी आपण दिली होती की आतापर्यंत 2 लाख कॉल रेकॉर्ड्स जे आहे तर पोलिसांनी तपासलेले होते, त्यातलेच हे कॉल रेकॉर्ड्स आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र हा मोठा दावा SIT ने आता कोर्टात केलेला आहे. सौरभ.
निश्चितच, आणि अपहरण आणि संभाषणाची वेळ सुद्धा मिळते जुळती असल्याचं त्यांनी म्हटलंय. SITचा बीड कोर्टातला सगळ्यात मोठा दावा आपण बघतोय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्वाची बातमी, सीडीआर मुळे खंडणी प्रकरणाचा हत्येशी संबंध असल्याचं SITचं म्हणणं आहे आणि सोबतच अपहरण आणि संभाषणाची वेळ सुद्धा मिळतीच होते. त्यामुळे आरोपींनी आधी कट रचला आणि मग देशमुखांची हत्या केली असं SITनं मोठा दावा केलेला आहे. कराडच्या पोलीस कोठडीसाठी SITनं 10 दावे केलेले आहेत, 10 मुद्दे मांडलेले आहेत आणि त्यातले सगळे आपण NDTV मराठीवर बघतोय. आरोपींनी आधी कट रचून मग अपहरण करून देशमुखांची हत्या केली. नेमकं कोर्टात काय घडलेलं आहे आपण बघतोय. SITनं काय दावा केलाय तर कराडनं हत्येदिवशी संतोष देशमुखांना धमकी दिल्याचं SITचं म्हणणं आहे. हत्येदिवशी कराड आणि घुलेंमध्ये 10 मिनिटांचं संभाषण सुद्धा झालेलं आहे. म्हणजे 9 डिसेंबरला 3:20 ते 3:30 3:30 मध्ये या 10 मिनिटांमध्ये कराड आणि घुलेमध्ये संभाषण झालं आणि 10 मिनिटं संभाषण नेमकं काय झालं हे तपासणं अद्यापही बाकी असल्याचं SITचं म्हणणं आहे. 3:15 वाजता संतोष देशमुखांचं अपहरण झालेलं आहे. 3:15 संतोष देशमुखांचं अपहरण झालं आणि मोक्का नेमका कसा काय लावला याचाही संदर्भ कोर्टात सादर केला जाणार आहे. आणि कराडच्या गुन्ह्यांची यादी SIT कडनं कोर्टात सादर केली जाते.
आणि इतर आरोपींविरोधातही दाखल गुन्ह्यांची माहिती दिली गेली आहे. पुन्हा एकदा आपण जाणार आहोत, सुनील कांबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. तर सुनील, आत्ता कोर्टात नेमका काय युक्तिवाद सुरू आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच सौरभ, आपण जर पाहिलं तर बघा, गेल्या अर्धा पाऊण तासापासून जे आहे सर्व कोर्टामध्ये युक्तिवाद आहे तो सुरू आहे. सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांना जो आहे वाल्मिक कराडांनी 3:20 हा कॉल केला होता आणि जवळपास म्हणजे 10 मिनिटं या तिघांमध्ये जे आहे ते संभाषण झालं होतं. सुरुवातीला संतोष देशमुख यांचं अपहरण झालं ते 3 वाजून ते 3:15 या दरम्यान जो अपहरण झाल्याचा जो FIR मध्ये जे आहे ही वेळ जी आहे ती नोंदवण्यात आलेली आहे. तर दुसरीकडं 3:20 ते 3:30 म्हणजे असा 10 मिनिटाचा जो वेळ आहे त्या 10 मिनिटाच्या वेळेमध्ये या तिघांमध्ये जे आहे ते संभाषण झालेलं आहे एक प्रकार. आणि दुसरं यामध्ये CDR मधून अशी माहिती समोर आली आता की ही जो संतोष देशमुख यांची हत्या जी आहे ती खंडणीमधून झाल्याची हत्या जी आहे ती समोर आलेली आहे. त्याचबरोबर अपहरण करण्याच्या पूर्वी किंवा हत्या करण्याच्या पूर्वी वाल्मिक कराड यांनी जे आहे संतोष देशमुख यांना धमकावल्याचं सुद्धा जे आहे तपास अधिकाऱ्यांनी जे आहे ते कोर्टाच्या समोर मांडलेलं आहे. आणि त्यामुळं आता या सर्व प्रकरणावरती सुनावणी सुरू आहे. आता या संदर्भामध्ये आरोपीची वकील काय बाजू मांडणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. सौरभ.
निश्चितच आपल्यासोबत असेच जोडलेले राहा. पुन्हा एकदा आपण जाणार आहोत, मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेतच. मोहसिन, आपण बघतोय या हत्या प्रकरणात नवनवीन अपडेट्स येत आहेत. एकीकडे जर बघितलं तर तुमच्या मागे जे बसलेले समर्थक आहेत चांगलेच आक्रमक झालेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलू शकतो का? कारण ह्या प्रकरणातले अपडेट्स त्यांना जर समजा समजले, कारण आधीच त्यांचं म्हणणं आहे की खोटे गुन्हे लावलेले आहेत आणि आता त्यातनं ह्या सगळ्या प्रकरणाचे संबंध जोडले जात आहेत, त्यांची नेमकी प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ शकतो का?
नक्कीच सौरभ, आपण ह्या सगळ्या प्रतिक्रिया जाणण्याचा प्रयत्न करू. या सगळ्या महिला आहे या ठिकाणी बसलेल्या आहे, काही तरुण आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सुनावणी सुरू आहे, हे सगळे लोक वाट बघतायत की सुनावणी सुरू आहे. मला एक सांगा, सुनावणी सुरू आहे, आता बऱ्याच गोष्टी समोर येत आहेत. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांचं 9 डिसेंबर रोजी फोनवर बोलणं झालं होतं. हे पुरावा आता SITच्या हाती लागलाय आणि त्यांनी दावा केलाय की या सगळ्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचा थेट संबंध आहे.
मी तर पहिल्यांदाच ऐकतो की एखाद्या माणसाला जर खून करून फोन केला तर त्याच्यावर 302 दाखल होतंय. याच्या आधी मी कधीच ऐकलं नव्हतं. कारण एखादा आरोपी असतो, खून करेल, कोणी चोऱ्या करील, दरोडे करील आणि आपल्या नेत्याला फोन लावील, मग त्या नेत्याचा काय दोष त्याच्यामध्ये? तो खून काय नेत्यानं मोबाईलमधून केला का? असं पहिल्यांदा ऐकतो आम्ही. आता लहानपणापासून टीव्ही बघतो, पण असा खुनाचा आरोप कधीही बघितला नाही. हे जाणीवपूर्वक वाल्मिकांना अडकवण्याचे षडयंत्र हे राजकारणाचे.
बरं, त्यांनी असा दावा केला आहे की 3:15 पर्यंत यांचं फोनवर बोलणं झालं, 3:20 आणि 3:30 मध्ये अपहरण झालं, त्यामुळे आणि पोलिसांनी CDR काढलाय. त्या CDR नुसार जे आहे तर वाल्मिक कराड यांचा थेट हत्येशी संबंध आहे असं SITचं म्हणणं आहे.
मोबाईल फोनमधून हत्याशी थेट संबंध कसा येईल? अण्णा होते का तिथं? वाल्मिक अण्णा त्या ठिकाणी होते का?
तुम्ही यांचा CDR काढता, सुरेश धसचा CDR काढा, त्यांचा CDR काढा ना. वाल्मिक अण्णांना फक्त फोनवर बोललेत ना, ते म्हणतात की फोनवर एखाद्या आरोपीने गुन्हा केला आणि त्याच्या नेत्याला जर फोन केला तर तो गुन्हेगार कसं काय ठरू शकतो माणूस? त्याला 302 मध्ये कसं काय घेता येईल? आजपर्यंत कधीच ऐकलं नाही ना असा 302 झालेला आणि मोक्का लावलेला. मग 15 दिवसामध्ये का चौकशीमध्ये 302 मध्ये घेतलं नव्हतं? ज्या दिवशी SIT बदलली, ज्या दिवशी धनंजय देशमुखनं टाकीवर जाऊन आंदोलन केलं, त्याच्या दुसऱ्याच दिवशी अण्णाला 302 आणि मोक्कामध्ये कसं काय घेतलं? कुणाच्या सांगण्यावरून घेतलं हे? मग आम्ही बी आंदोलन करतो, अण्णाचे गुन्हे मागे घ्या. आता असं आंदोलन करून गुन्हे दाखल करता येतात का? कधी बघितलंय का असं आंदोलनावर गुन्हे दाखल झालेले? या दोन्ही बाजू या वाल्मिक अण्णाच्या तपासल्या गेल्या पाहिजे. की वाल्मिक अण्णाचं कार्य काय, खरंच परळी मतदारसंघात काय कार्य आहे, हे सामान्य लोकांना विचारा, मीडियावाल्यांनी सुद्धा विचारायला घ्यायला पाहिजे.
10 दिवसांची पुन्हा SIT कोठडी मागण्यात येत आहे वाल्मिकांची.
आता हे एक सगळं षडयंत्र आहे, वाल्मिक अण्णाला गुंतवण्यासाठी सगळं षडयंत्र चालू आहे, राजकीय षडयंत्र चालू आहे, प्युअर जातीवाद झालेला आहे आता सगळं हे. आणि हे वाल्मिक अण्णाला या जातीवादातून संपविण्याचं कटकारस्थान हे लोकांनी केलेलं आहे आता.
सौरभ, ह्या सगळ्या प्रतिक्रिया आहे. आता जे कोर्टात हिअरिंग सुरू आहे त्यावर थेट आपण वाल्मिक कराड यांचे समर्थक आहे जे आंदोलन करतायत त्यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी जे आहे तर ही असली आपली बाजू मांडलेली आहे. फोनवर संभाषण केलं म्हणजे हत्येत सहभागी होत नाही असा त्यांनी ह्या सगळ्यांचा दावा आहे आणि ह्या सगळ्या जे आहे तर रिॲक्शन आहे, तिकडे सुनावणी सुरू आहे आणि इकडे आंदोलन सुरू आहे. सौरभ,
निश्चितच इथे आंदोलन सुरू आहे आणि जिथे सुनावणी सुरू आहे तिथे आपण जाणार आहोत. तिथून सुनील कांबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सुनील, आपण बघतोय एकीकडे कराड समर्थक आक्रमक झालेले आहेत, मात्र सुनावणी दरम्यान अनेक नवनवीन आणि धक्कादायक दावे SIT करत आहे.
नक्कीच आपण जर सौरभ पाहिलं तर गेल्या अर्धा पाऊण तासापासून ही जी आहे ती सुनावणी सुरू आहे. SIT वेगवेगळे दावे जे आहेत वाल्मिक कराड यांच्या संदर्भामध्ये करण्यात येत आहेत. वाल्मिक कराडचे जे कॉल रेकॉर्ड्स जे आहेत ते कोर्टाच्या समोर सादर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्या हत्येच्या नंतर काही जे अपहरण झाल्याच्या नंतर जी काय वेळ आहे तर 10 मिनिटं जी आहे यात वाल्मिक कराड असेल, चाटे असेल आणि घुले असेल या तिघांमध्ये जे आहे ते संभाषण झालेलं आहे. अशी जी माहिती आहे ते तपास अधिकारी अनिल गुजर जे आहेत त्यांनी कोर्टाच्या समोर मांडलेली आहे. त्याचबरोबर काही 10 मुद्दे जे आहेत, 9 ते 10 मुद्दे जे आहेत ते तपास अधिकाऱ्यांनी कोर्टाच्या समोर मांडलेले आहेत आणि आम्हाला वाल्मिक कराड यांचा ताबा जो आहे तो मिळावा आणि आम्हाला आणखीन या सर्व प्रकरणामध्ये जो आहे तो आणखीन तपास जो आहे तो करायचा आहे. त्या संदर्भामध्ये आम्हाला अजून SITची कोठडी जी आहे ती वाल्मिक कराडची मिळावी अशी मागणी जी आहे ती तपास अधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे. सौरभ,
निश्चितच आणि अशा पद्धतीची मागणी होते. आपण बघतोय या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेणारच आहोत. तुर्तास आत्ताचे पुन्हा एकदा आपण आत्तापर्यंतचे सगळे अपडेट्स प्रेक्षकांना देऊया. आत्ता कोर्टात सध्या सुनावणी सुरू आहे वाल्मिक कराडच्या कोठडीवर. कराडला आत्ता SIT कोठडी आहे. CDR मुळे खंडणी प्रकरणाचा हत्येशी संबंध असल्याचं SITचं म्हणणं आहे आणि SIT कडनं कराडच्या कोठडीची मागणी करण्यात येते. अपहरण आणि संभाषणाची वेळ सुद्धा मिळती जुळतीये, म्हणजे आरोपींनी आधी कट रचला आणि मग हत्या केली असा SITचा दावा आहे. खरं तर SITनं बीड कोर्टात हा एक मोठा दावा केलेला आहे आणि या दाव्यामुळे पुन्हा एकदा प्रचंड खळबळ उडालेली आहे. आपण बघतोय कराडनं हत्येदिवशी संतोष देशमुखांना धमकी दिली असं SITचं म्हणणं आहे आणि कराडनं केलेल्या गुन्ह्यांची यादीच कोर्टात सादर करण्यात आलेली आहे. SITनं 10 बाबी मांडलेल्या आहेत कराडच्या पोलीस कोठडीसाठी आणि त्यात अनेक मुद्दे यातनं समोर येत आहेत. आतापर्यंत नेमकं काय काय घडलेलं आहे एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून प्रेक्षकांना सांगूया. कराडनं हत्येदिवशी संतोष देशमुखांना धमकी दिली असा दावा SITनं केलेला आहे. हत्येदिवशी कराड आणि घुलेंमध्ये 10 मिनिटांचं संभाषण झालेलं आहे आणि 9 डिसेंबरला 3:20 ते 3:30 कराड आणि घुलेंमध्ये संभाषण झालं आणि या 10 मिनिटांचं संभाषण नेमकं काय झालं हे तपासणं बाकी असल्याचं SITचं म्हणणं आहे. 3:15 म्हणजे 3:15 वाजता संतोष देशमुखांचं अपहरण करण्यात आलं आणि मोक्का कसा लावला याचाही संदर्भ कोर्टात सादर केला जाणार आहे. आणि कराडच्या गुन्ह्यांची यादीच SIT कडनं कोर्टात सादर करण्यात आलेली आहे. इतर आरोपींविरोधातही दाखल गुन्ह्यांची माहिती देण्यात आली. आणि कोर्टात नेमकं काय घडलेलं आहे ते आपण बघतोय. CDR मुळे खंडणी प्रकरणाचा हत्येशी संबंध असल्याचं SITचं म्हणणं आहे. SITनं दावा केलेला आहे. अपहरण आणि संभाषणाची वेळ सुद्धा मिळती जुळती आहे. आरोपींनी कट रचला आणि मग देशमुखांची हत्या केली असा दावा SITनं केलेला आहे. बीड कोर्टात हा मोठा दावा म्हणावा लागेल.